नमस्कार मित्रांनो, तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की डॅडींच्या घरी गावच्या बायकांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो आणि संगीत खुर्चीचा खेळही होतो. सगळ्या बायका डॅडींच्या एक एक करून पाया पडतात. सूर्या तुळजाला म्हणतो, तुळजा बघतेस ना डॅडींना किती मान आहे ते, अगं म्हणून तर मी त्यांना देव म्हणतो ना. मनात विचार करते. ती म्हणते, हे देव आहे का राक्षस हे लवकरच कळेल. हॉलमध्ये तुळजाने छत्रीला सांगून एक छान सेटअपही लावून घेतलेला असतो. ती त्याच्यावरती व्हिडिओ प्ले करणार असते आणि शत्रूला एक्सपोज करणार असते. शत्रू तिथे येतो आणि तो छत्रीला म्हणतो, ए छत्र्या, झाला का सेटअप लावून? आता आहे ना एक वेगळा नवीन सेटअप लावायचा. छत्री विचारतो, नेमका कसला? त्याच्या कानात काहीतरी सांगतो आणि म्हणतो, आता मी सांगतो तसं करायचे. लगेच तिथून निघून जातो. शत्रू आतमध्ये जात असतो तेव्हा डॅडी त्याला समोर भेटतात. डॅडी विचारतात, शत्रू काय झालं, चेहरा का पडलाय? तो डॅडींना बाजूला घेऊन येतो आणि तो म्हणतो, डॅडी एक टेन्शन आहे. डॅडी विचारतात, काय झाले? म्हणतो, डॅडी ते सीसीटीव्ही फुटेज तुळजाच्या हाताला लागले आणि ती इकडे आता माझा लग्नाचा व्हिडिओ नाही दाखवणार आहे, तो सीसीटीव्ही फुटेज इथे दाखवणार आहे सगळ्यांना, माझी पोलखोल करणार आहे. ही जय्यत तयारी सगळी त्यासाठीच चालू आहे. डॅडी म्हणतात, आपल्याच घरात आपल्याच गावातल्या बायकांसमोर आपलीच इज्जत काढण्याचा इथं प्लॅन आहे. चांगले पांग फेडती ही, बापाचं घर पेटवायला मागे पुढे सुद्धा बघणार नाही ही. चिरंजीव, हिने आपलं घर पेटवण्याआधी तुम्ही कामाला लागा, मी सांगतो ते करा. डॅडी शत्रूला काहीतरी सांगतात आणि जायला सांगतात. तिथून निघतो. मनात विचार करतात आणि म्हणतात, ही संक्रांत आमच्या घरावरती नाही तर तुळजा तुमच्या घरावरती येईल. तिकडे शत्रू आपल्या रूममध्ये असतो आणि तेजू त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. शत्रू म्हणतो, काय ग तुझ्या तोंडचं पाणी का पळाले? नवरा जेलमध्ये जाणारे म्हटल्यावर तू खुश व्हायला हवं होतं. तुझ्याकडून तुला एवढी छान गुड न्यूज मिळाली ना, आणि मला सांगायला तोंड का शिवलं होतं का तुझं? आणि काय ग, भावाचं काही असेल तर त्याला सांगायला कशी पळत असते, आणि माझं काही असेल तर तोंड कसं काय शिवून जातं तुझं? तेजू म्हणते, तुम्ही खूप चुकीचं वागलात, त्यामुळे माझ्या दादाला. शत्रू ओरडतो. तो म्हणतो, ए थोबाड बंद करायचा. पट्टा घेतो आणि त्या पट्ट्याने तेजूला मारायला लागतो. तो म्हणतो, काय दादा काय लावलं ते दादा दादा, त्यातलं पाणी सांडू द्यायचं नाही, उभी राहायचंय. एक थेंब जरी सांडला ना तर तुला मी पाणी कधीच देणार नाही आयुष्यभर. खायचा आमच्या इथे आणि कळवळा तुझ्या भावाचा का? तू माझी बायको आहे आणि मदत कोणाची करते? दुश्मनाची. तुला लाज वगैरे वाटत नाही? ते अहो असं कसं बोलता, तुमची पण बहीण आहे ना ती. शत्रू म्हणतो, माझी नाही कोणी बहीण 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 काय अशी असते का? स्वतःच्या भावाला जेलमध्ये टाकायला निघाली ती. तू एक काम करायचं, तू जायचं तिच्याकडे आणि पेनड्राईव्ह घेऊन मला आणून द्यायचा. तेजू म्हणते, नाही मी हे काम अजिबात करणार नाही, मला मारा झोडा काही करा पण मी तो पेनड्राईव्ह आणून देणार नाही. त्यामुळे दादाला जेलमध्ये जावं लागलं, मी असलं काहीही करणार नाही. शत्रू म्हणतो, हो ना, तुझ्या दादाला माझ्यामुळे जेलमध्ये जावं लागलं, आता जर काय तू माझी मदत केली नाही तुझ्या भावाला वैकुंठाला जावं लागेल. बघा मी तुला आत्ताच सांगतोय, मी काय तुझ्या भावाला असं सोडून देईन का? जेलमध्ये जाईल ना तर तुझ्या भावाचा खून करूनच. जेलमध्ये गेलो ना तरी पाचव्या मिनिटाला बाहेर येईल. डॅडींचा वट माहिती आहे ना तुला काय तो? त्या भावाचा विषय संपून टाकेन आणि सगळे बदले एका झटक्यात पूर्ण करीन.
एकदम बदला घेऊन टाकणार मी, एक नंबर विजय होणार माझा. तेजू तुला मी काय सांगतोय, अगं या सगळ्यामध्ये तुझ्या त्या तीन बहिणी त्या अनाथ होऊन जातील ना, त्या आयुष्याची माती होऊन जाईल आणि त्यांच्याकडे बघायला कोणीच नसेल. काय करणार तू तरी, कोणाकोणाकडे बघणार? जाऊ दे, मी देऊन टाकतो, सुपारीच देऊन टाकतो सूर्याची. तो कोणाला तरी फोन लावतो आणि शत्रू पुढे म्हणतो आता विषय करून टाकायचा आहे, सूर्यकांत जगताप नाव आहे त्याचं. तेजू घाबरते आणि रडायला लागते. ती म्हणते नाही नाही असं काही करू नका, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे, पण प्लीज असं काही करू नका तुम्ही. शत्रू फोन कट करतो आणि तेजूला म्हणतो कसली भारी आहे ग तू, नवऱ्याला वाचवण्यासाठी काय काय करतेस. जायचं, हात चालवायचे, तुळजाकडे जायचं आणि तिला सांगायचं पेनड्राईव्ह दे, गोड गोड बोलून तो पेनड्राईव्ह माझ्याकडे घेऊन यायचा. तुझ्याकडे आता वीस मिनिटं आहे. किती? वीस मिनिटं. मला तो पेनड्राईव्ह मिळाला तर तुझा भाऊ सुटणार, नाही तर तुझा भाऊ वर जाणार. रडत रडत तुळजाच्या रूममध्ये येते. तुळजाची पर्स तिथेच ठेवलेली असते. तेजू त्या पर्सला हात लावत असते आणि तेवढं तिला स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. तेजूचं प्रतिबिंब म्हणतं, तेजू हे काय करतेस तू? वहिनीने किती मेहनतीने मिळवलाय हा व्हिडिओ, तर या शत्रूचं खरं रूप सगळ्यांसमोर आणण्यासाठी काळजी वाटली म्हणून तुला तिने सगळं सांगितलं होतं, आणि तू काय करतेस, तिचा विश्वासघात करतेस का? विचार कर, अगं या पेनड्राईव्हमुळे तू शत्रूच्या पिंजऱ्यातून कायमची सुटशील. ऐक, हा पेनड्राईव्ह बदलू नकोस. तू खूप विचार करते आणि म्हणते नाही, मी जर असं नाही केलं, मी पेनड्राईव्ह दिला नाही तर शत्रू माझ्या दादाला मारून टाकेल. नाही, दादाला काय झालं तर माझं कुटुंब उद्ध्वस्त होईल, मला माझ्या दादासाठी हे करावंच लागेल. ती एक खोटा पेनड्राईव्ह त्या पर्समध्ये ठेवून देते आणि जो तुळजाचा पेनड्राईव्ह आहे तो घेते आणि तिथून निघते. तेजू खूप रडत असते. तेजू म्हणते वहिनी सॉरी, मला देव शिक्षा देईलच या सगळ्याची, पण सॉरी वहिनी, मी तुझी गुन्हेगार आहे. तेजू खूप रडते आणि तो पेनड्राईव्ह शत्रूला आणून देते. तर सगळ्या गावातल्या बायका हॉलमध्ये बसलेल्या असतात आणि तुळजा पेनड्राईव्ह घेऊन येते. तुळजा खूप खुश असते. ती पेनड्राईव्ह चालू करते आणि इकडे डॅडी शत्रू एकमेकांना इशारा करतात. तुळजा पेनड्राईव्हमधलं सगळं चेक करते पण स्क्रीनवरती काहीच लागत नाही. शत्रू म्हणतो तुळजा अगं काय मस्करी काय लावली आमची, लग्नाचा व्हिडिओ कुठे, लाव ना, बायका खोळंबल्या आहेत. झालं, पेनड्राईव्ह खराब झाला का? विचार करते. ती म्हणते हा तर तोच पेनड्राईव्ह आहे, मग फुटेज गेलं तरी कुठे? सगळ्या बायकांना म्हणतो ही आहे माझी बहीण, अहो पहिल्यापासून अशीच हलगर्जी आहे. तुळजा सवय गेली नाही का तुझी अजून? अगं किती महत्वाचा व्हिडिओ होता तो आणि तूच गहाळ केला का? काय असं चालतं का कुठे? दाजी तुम्ही तुमच्या बायकोला सांभाळा बरं का, एक ही माझी बहीण, हे असं नीट सांभाळता येत नाही, आणि एक तुमची बहीण घरातली सगळी कामं व्यवस्थित पार पाडते. सांगायला खोटी की लगेच काम झालंच म्हणून समजा. तुळजाला विचारतो, तुळजा फोटो आणि व्हिडिओ कुठे आहेत?
मनात विचार करते. तुळजा म्हणते, आता सूर्या तुला काय सांगू, माझ्याकडे पुरावा काहीच नाहीये. माझ्याकडे पुरावा नाही आणि तशी मी बोलले तर तुला ते आवडणार नाही. तुळजाला विचारतो की काय झालंय, पेनड्राईव्ह का लागत नाहीये? म्हणते फाईल करप्ट झाली वाटतं. सगळ्यांची माफी मागते. ती म्हणते माफ करा, माझ्यामुळे तुमच्या सगळ्यांचा वेळ वाया गेला. तुळजाला वाईट वाटलेलं असतं, ती खूप विचार करत असते आणि ती रडतही असते. सगळे म्हणतात जाऊ दे ग, त्याला काय एवढं. सगळे जेवायला बसणार असतात. शत्रू तुळजाकडे बघतो आणि तिला इशारा करतो. थोड्या वेळाने सगळ्यांची जेवणं झालेली असतात. सगळेजण निघत असतात. सूर्या तुळजा डॅडींचा निरोप घेतात. डॅडी म्हणतात आजची संक्रांत खूप छान पार पडली, पण जावाई बापू इथून पुढेही लक्षात ठेवा, इथलं कोणीही येईल आणि तुमचे कान भरतील, माझ्याबद्दल काही बाई सांगेल, पण तुम्ही विश्वास ठेवू नका. मी तुझ्यासाठी काय आहे ना एवढं लक्षात ठेव, मी तुझ्यासाठी काय काय केलंय हे लक्षात ठेव. आपल्या चांगल्या नात्याला नजर लागायला नको, नातं जपा. प्रिया म्हणतो डॅडी हे सांगायची काही गरज आहे का? अहो तुमचा फोटो आहे घरामध्ये आणि रोज त्या फोटोच्या पाया पडतो मी. मनातलं देवाचं स्थान आहे तुमचं, ते कुणीही हलवू शकत नाही. काल जे झालं ते शेवटचं झालं, इथून पुढे मी कधीही गैरसमज करून घेणार नाही. या तुळजा आणि सगळ्या बहिणी सगळेजण निघतात. या तुळजा बाईकवरून जात असतात. सूर्यामध्येच गाडी थांबवतो आणि तुळजाला गाडीवरून उतरवतो. तो तुळजाला म्हणतो आधी खाली उतर तू. तुळजा काय झाले, तोंड का पाडून बसलीस तू? तुळजा काहीच बोलत नाही. सूर्या म्हणतो तुळजा तुला काय गरज होती त्या कार्यक्रमामध्ये व्हिडिओ दाखवण्याची? मला माहितीये तू चांगुलपणाने सगळं करायला गेली, पण तुझं हसं झालं ना, मला नाही आवडत हे असं काही झालेलं. आणि तुला काय वाटलं, तू फक्त डॅडींना बोलशील तेव्हा मला राग येतो का? तसं नाहीये तुळजा, डॅडी जरी तुला बोलले ना तरी मला त्रास होतो. आता हस बरं. तुळजा काय हसत नाही. सूर्या म्हणतो आता जोपर्यंत तू हसत नाही ना तोपर्यंत आपण इथून हलायचंच नाही, इथेच थांबायचं, घरी पण जायचं नाही. तू पण असंच थांब, मी पण असंच थांबतो. तुळजा मनात विचार करते. ती म्हणते सूर्या मी कुठल्या त्रासातून जाते तुला कसं काय सांगू, एवढी चांगली संधी माझ्या हातातून गेली, मला हे कळत नाहीये. त्या सीसीटीव्ही फुटेज त्या पेनड्राईव्ह मधलं गेलं तरी कुठे असेल? मला तर वाटतं हे सगळं शत्रूनेच केलं असेल, पण आता काही करताच येणार नाही. आज डॅडींसमोर मी हरले, तुला तो पुरावा दाखवू शकले नाही. मला माफ कर सूर्या, पण जोपर्यंत मी या प्रकरणाचा छडा लावत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तुळजा खूप विचार करते. सूर्या म्हणतो तुळजा अगं हस ना, साठी तरी हस ना. तुळजा छोटंसं स्माईल करते. सूर्या म्हणतो अगं अजून हस जरा, स्माईल कर. तुळजा चांगलं खळखळून हसते. सूर्या म्हणतो अशीच अशीच हसत राहा, तू माझी बायको शोभते आता, चल आपण घरी जाऊ. ते दोघं जण गाडीवर बसतात आणि निघतात. तर इकडे तेजू देवासमोर बसलेली असते. ती देवाला म्हणते देवा मला माफ कर, फक्त मी हे जे केलं ना ते मी माझ्या माहेरच्या माणसांसाठी आणि दादासाठी केलं. मी जर हे केलं नसतं तर शत्रूने माझ्या माहेरच्या माणसांना कधीच सोडलं नसतं, त्यांना मारून टाकलं असतं. शत्रूने काही केलं असतं, दादाचं काही केलं असतं, तो खूप वाईट आहे. ती खूप रडते. तर इकडे सगळेजण घरी आलेले असतात. उद्या हुरडा पार्टीमध्ये काय काय करणार आहे हे सगळं प्लॅनिंग करत असतात.
गप्पच असते. ती काही न बोलता तिथून निघून जाते. सगळ्यांना टेन्शन येतं की काय झालं असेल. सगळ्यांना म्हणतो काही नाही, ती थकली असेल, तुम्ही जा जाऊन झोपा. सगळेजण निघून जातात आणि सूर्या तुळजाला समजावण्यासाठी रूममध्ये जातो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या अठरा जानेवारीच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सगळे हुरडा पार्टीसाठी निघालेले असतात. सगळे खूप उत्सुक असतात, पण तुळजाच्या चेहऱ्यावरती स्माईल नसतं. धनू म्हणते, दादा अगं अरे वहिनीच्या चेहऱ्यावर स्माईल नसेल तर कशी हुरडा पार्टी करायची? सूर्या म्हणतो, मी आहे ना, मी करतो काहीतरी. सगळेजण डॅडींच्या वावरात आलेले असतात आणि हुरडा पार्टी करत असतात. तुळजाचा मूड ऑफ असतो आणि ती उदास असते. सूर्या तिच्या मागे पुढे गाणं गात असतो आणि तिला हसवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो.